आज भाजी बनवायचा जबरदस्त कंटाळा आलेला, म्हटलं काय करू बरं, मस्तपैकी बेसनाचा पोळा बनवला, पोटभरीचा एक नंबर, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा बेसनाचा पोळा. हा बेसनाचा पोळा कशा पद्धतीने तयार होतो तर बघूया. सर्वात आधी तर मी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याच्या पातीमधले जे कांदे असतात त्यांना व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचं आपल्याला. तसंच हिरवी पातसुद्धा आपल्याला घ्यायची आहे थोडीफार. हिरव्या मिरच्यांना आडवं चिरून त्यांना मस्त बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. तीन पोळे करणार आहे तर तीन मिरच्या, तीन कांदे आणि थोडीशी कोथिंबीर, that's it. मस्त तीन पोळ्या इतपत बेसन घेतलं आणि त्यामध्ये चिरलेले सर्व साहित्य टाकून दिलं. त्याचबरोबर थोडीशी हळद आणि चवीला मीठ टाकून घेतलं. आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत ह्या बॅटरला सरसरीत असं बॅटर तयार करायचं आहे, जेणेकरून आपले मस्तपैकी पोळे तयार होतील. आता हे सर्व बॅटर मी मस्तपैकी हलवून घेते. बेसनाचा पोळा ही एक अशी डिश आहे जी पोटभरीची तर असते, तुम्ही ह्याला नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता. मुलांच्या डब्याला तर एक नंबर आहे. मुलांना देत असाल तर त्यांना तिखट मात्र थोडं कमी घालून द्या किंवा घालूच नका ना तिखट, एक नंबर पोळा लागतो. आता तव्याला मस्तपैकी तापून घ्यायचा. तापलेल्या तव्यावर तेल सोडायचं आणि ते सुद्धा मस्त तापून घ्यायचं. आणि तेल आणि तवा दोन्ही तापले की त्याच्यावर बेसनाचा पोळा सरसरीत असा घालून घ्यायचा. मस्तपैकी दोन्ही बाजूनी आलटून पालटून त्याला शेकून घ्यायचा. अगदी खमंग असा बेसनाचा पोळा होतो. बेसनाचा पोळा जास्तीत जास्त खमंग होण्यासाठी थोडंसं जास्तीचं तेल वापरा आणि रेग्युलर कांदा वापरण्याच्या ऐवजी कांद्याची पातीचा वापर करा. एक नंबर पोळा होतो, कुरकुरीत, खमंग, रुचकर. हा तुम्ही कोरडासुद्धा खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा सॉससोबत, कशासोबतही खा, एक नंबर लागणार. बेसनाचा पोळा असेल तर कुठल्याही भाजीची गरज लागत नाही. म्हणून कधीकधी भाजी करायचा कंटाळा आला आणि झटपट जेवण व्हायचं असेल तर मस्तपैकी बेसनाच्या पोळ्याचा बेत करा, एक नंबर पोळा तयार होईल. आणि अशा पद्धतीने कराल तर मस्तच पोळे तयार होतील. आता मी बाकीचे पोळेसुद्धा ह्याच पद्धतीने सर्व घालून घेते. तीन पोळ्यांचं बॅटर होतं आणि बरोबर परफेक्ट तीन पोळे झालेले आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढे मोठे छोटे ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे पोळे तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, हा बेसनाचा पोळा तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्कीच करून पहा. बेसनाचा पोळा ही रेसिपी खूपच जुनी आहे, पारंपरिक आहे. कधीही कधीही आपल्या किचनमध्ये बेसन असेल तर आपण त्याच्यापासून एक से एक डिश मात्र तयार करू शकतो. लहान मुलांना तर खूपच आवडते. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरचा सुद्धा यामध्ये वापर करू शकता. मस्तपैकी बेसनाचा पोळा तयार झालेला आहे आपला. तुम्ही पण वाट कसली बघताय, जा किचनमध्ये आणि पटकन खमंग रुचकर असा हा बेसनाचा पोळा तयार करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.